N M Diaries, आठवणींना स्पर्श करणारा प्रवास. आज आपण बोलणार आहोत आपल्या घरच्या जिवंत सख्याबद्दल, म्हणजेच आपल्या झाडाबद्दल. झाडं लावणं महत्त्वाचं आहेच, पण त्या त्याहूनही महत्त्वाचं आहे ती जपणं आणि त्यांची निगा राखणं. तर चला जाणून घेऊया सात सोप्या पण अत्यंत उपयोगी टिप्स. झाडं आपल्याशी बोलत नाहीत, पण ती भावना व्यक्त करतात. त्यांची पानं सुकणं, वाकणं, हिरवटपणा जाणं हे सगळं म्हणजे ते आपल्याला काहीतरी सांगत आहेत. निगा राखणं म्हणजे योग्य पाणी देणं, योग्य प्रकाश मिळवून देणं, वेळच्या वेळी खत घालणं आणि सर्वात महत्त्वाचं, आपुलकीनं त्यांच्याकडे बघणं. झाडं ही वस्तू नाहीत, ती जिवंत आहेत आणि त्यांना आपली साथ लागते. झाडांची निगा ठेवण्यासाठी सात सोप्या टिप्स. नंबर एक, झाडांना किती पाणी द्यायचं? दररोज नको, माती कोरडी वाटली तरच पाणी द्या. हिवाळ्यात कमी आणि उन्हाळ्यात थोडं जास्ती. नंबर दोन, प्रकाशाचं महत्त्व. सूर्यप्रकाश झाडाच्या प्रकारानुसार हवा असतो. मनी प्लांट, झिझी प्लांट यांना अप्रत्यक्ष प्रकाश चालतो. तुळस, गुलाब यांना सूर्यप्रकाश हवा असतो. नंबर तीन, खत घालणे. घरगुती कंपोस्ट वापरा. उरलेली चहा पावडर, फळांच्या साली, कांद्या कांद्याच्या सालींनी खत तयार होतं. महिन्यातून दोन वेळा खत देणं योग्य. नंबर चार, कुंड्यांची काळजी. कुंडीत ड्रेनेज होल असणं आवश्यक आहे. माती हलकी भुसभुशीत असली पाहिजे. नंबर पाच, झाडांशी संवाद. हो, त्यांच्याशी बोला. आपल्या आवाजाची शांत ऊर्जा त्यांना जिवंत ठेवते. झाडं आपली भावना शोषून घेतात.
नंबर सहा, सुकलेली पानं काढून टाका. झाडाचं आरोग्य टिकवण्यासाठी सुकलेली पिवळी पानं वेळीच काढा. नंबर सात, हलकी हलवा हलवी. कधी झाडांची जागा बदला, त्यांना एकत्र करा, त्यांचा उत्साह वाढतो. माझा अनुभव आणि झाडांशी मैत्री. माझ्या झाडांनी मला शिकवलं, निगा म्हणजे वेळ देणं, प्रेम देणं आणि सतत त्यांच्याकडे लक्ष ठेवणं. मी सकाळी झाडांकडे जातो तेव्हा फक्त पाणी देत नाही, मी शांत होतो. माझं मनही ताजं होतं. झाडं ही तुमच्या घरातील ऊर्जा आहेत. प्रेरणा. जर तुम्हाला निसर्गाशी जोडायचं असेल तर झाडं फक्त ला लावू नका, तर त्यांचं पालकत्व घ्या. निगा राखा, वेळ द्या, प्रेम द्या, मग ती तुमचं आयुष्य आयुष्य हिरवगार, शांत आणि भरभराटीचं करणार. तुमचं आवडतं झाड कोणतं आहे आणि त्याची काळजी कशी घेता हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एन एम डायरीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया निसर्गाच्या पुढच्या वळणावर. तोपर्यंत झाडं लावा, जपा आणि जगा. धन्यवाद.